नमस्कार, श्रुतीस किचन अँड ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण इथे गव्हाची कुरडई कसे करायचे ते बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की गव्हाची कुरडई हे खूप अवघड आहे आणि खूप लेंदी प्रोसेस आहे. तर जितका हा लेंदी प्रोसेस आहे तितकाच खायला अगदी चविष्ट लागतो आणि मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर इथे मी दोन किलो गव्हाची कुरडई करत आहे, त्यासाठी मी ते दोन किलो गहू घेतलेला आहे. तर मी इथे साधे गहू घेतलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही जोड गहू घेतलात तरीही चालेल. तर आता हे दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि छान व्यवस्थित गहू भिजतील इतके आपण त्यात पाणी घालणार आहोत. तर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी गहू आणि इथे बघा अशा प्रकारे मी एवढं पाणी घालून ठेवलेली आहे. तर हे आपण गहू चार दिवस भिजत ठेवायचं आहे आणि रोज सकाळी आपल्याला याचं पाणी चेंज करायचं आहे. हलक्याशा हाताने गव्हाला धुवायचं आहे आणि पाणी चेंज करायचं आहे. तर लक्षात ठेवा, चार दिवस आपल्याला ही प्रोसेस करायची आहे आणि चौथ्या दिवशी तुम्ही बघू शकता गहू छान फुललेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त फुललेला आहे. आणि जेव्हा हे बघा अशा प्रकारे आपण त्याला दाबतो तर अशा प्रकारे चीक त्याचं बाहेर येत आहे, म्हणजे समजायचं की आपला गहू छान फुललेला आहे. तर हे जर जेही फेस आहे ते आपण आता काढून घेणार आहोत. तर जेही फेसमधलं पाणी होतं ते मी इथे काढून घेतलेली आहे. तर आता आपण हे थोडे थोडे गहू मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं लागेल तसं आपण यात घालणार आहोत. तर हे पहा अशा प्रकारे मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व गहू बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे सर्व गहू बारीक मिक्सरमधनं करून घेतलेली आहे. तर आता आपण हे गाळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक हंडा घेतलेला आहे. तर त्याच्यावर मी जी चाळणी असते ती ठेवलेली आहे. तर चाळणी ही स्वच्छ धुवायचं आहे आणि थोडंसं त्याला तेल लावायचं आहे आणि त्यावरून मी इथे वर परत सुती कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही सुती कापड किंवा एखादी साडी घेतलात तरीही चालेल. आणि त्यावर आता आपण जे बारीक करून घेतलेले गहू होते ते आपण अशा प्रकारे थोडं थोडे घालणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालत त्याला आपण त्याचा अशा प्रकारे चीक काढून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे चीक काढून घ्यायचा आहे. तर त्याने काय होईल, जेही चीक आहे ते खाली जाईल आणि जेही वर जे चोथा राहील ते आपल्याला बाजून काढू बाजूला काढून घ्यायचं आहे. तर ला पाणी थोडं थोडं लागेल तसं आपण ह्यात घालणार आहोत. तर हे बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर हे बघा अशा प्रकारे मी सर्व पाणी यात घालून घालून अशा प्रकारे सर्व चीक काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे गच्च दाबून त्यातला आपण चीक काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण सर्व गव्हा गव्हाचं चीक काढून घेणार आहोत आणि नंतर ना परत एकदा आपण हे सर्व जेही चोथा निघतो त्याला परत एकदा दोन दुसऱ्या पाण्यानेही सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. तर मी इथे दोन पाण्याने अशा प्रकारे चीक काढून घेतलेली आहे. तर हे बघा सर्व चीक मी इथे काढून घेतलेली आहे. तर हे वर जेही आहे हे पाणी आहे. तर आता आपण हे सेट करायला ठेवणार आहोत. तर मी हे संध्याकाळी काढलेलं आहे चीक, त्यामुळे मी रात्रभर हे सेट करायला ठेवणार आहे. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता जेही पाणी आहे ते वर राहतं आणि जेही चीक असतं आपलं ते खाली जाऊन तळाशी जाऊन बसतं. तर आता हलक्याशा आपल्याला हाताने ह्याला ज्याचं जेही पाणी असेल ते काढून घ्यायचं आहे. तर अगदी हळू आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे चीक आणि पाणी मिक्स व्हायला नाही हवं. जर जरी चिकामध्ये थोडं जरी पाणी जास्तीचं राहिलं तर चीक पीठ आहे ते पातळ होतं आणि कुरडी करता येणार नाही. तर हे बघा, खाली जेही आहे मस्त चीक आपलं तयार आहे. तर आता मी एका दुसऱ्या भगोन्यामध्ये काढून घेत आहे. म्हणजे आपल्याला ज्याही भगोन्यात आपण ते चीक काढून घेतो तर त्याच्याच तितकंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर एक भगोनं करेक्ट माझं इथं चीक झालेला आहे. तर आता मी इथे एका मोठ्या पातेलीमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल घातल्यामुळे खाली चिट चिटकणार नाही. तर ह्याला आपण सर्वकडे पसरून घेऊयात. तर ज्या भगोन्यामध्ये आपण चीक काढलं होतं तर त्याच्याच मापाने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर प्रमाण तुम्ही अगदी योग्य केलात तर तुमचं कुरडी अजिबात बिघडणार नाही. तर इथे मी आता पाणी घालून घेत आहे आणि हे पाणी आपल्याला उकळी द्यायचं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसचं फ्लेम बारीक करायचं आहे आणि त्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर साधारण दोन चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि इथे मी आता एका हाताने चाटू धरलेला आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला थोडं थोडंसं पीठ ह्यात घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे चाटूला मिक्स चाटूने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि दुसरी साईडने चीक घालायचं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होईल की गाठी पडणार नाहीत. तर हे सर्व प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर दोन ते तीन माणसांची गरज पडते, त्यामुळे तुम्ही शक्यतो कोणाला तरी मदतीला घ्या करताना. आणि अशा प्रकारे आपण मिक्स करत राहणार आहोत चाटूच्या सहाय्याने. तर जसं जसं पीठ घट्ट व्हायला चालू होईल तसं तसं त्याच्यात गाठी पडतात. तर हे बघा, अशा प्रकारे इथे गाठी पडत आहेत. तर हे सर्व गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर लो फ्लेमवरच मी इथे अशा प्रकारे सर्व गाठी फोडून घेत आहे. तर एक साधारण मला दहा मिनिट लागलेले आहेत आणि अशाच प्रकारे मी हे बघा अशा प्रकारे सर्व गाठी फोडून घेत आहे. तरीही थोडेफार गाठी दिसत आहेत. तर आपण हे अशाच प्रकारे चाटूच्या सहाय्याने अगदी ताकदीची गरज पडतो इथे.
तर जेव्हा पूर्ण गाठी फुटतात तर आपण त्याच्यावर एक ताट झाकून त्याला वाफवून घेणार आहोत. तर साधारण दहा मिनिटासाठी मी ते वाफवून घेतलेलं होतं. टोटल मला इथे पंचवीस मिनिट लागलेली आहेत. तर हे पहा, सर्व गाठी आता गेलेली आहेत. तुम्ही बघू शकता पीठ आप-, आपलं छान अगदी शिजलेलं आहे. तर आता त्यात मी इथे एक मोठा चमचा पांढरे तीळ घालत आहे आणि परत एकदा हलक्याशा हाताने मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता चाटूला पी आपलं जे चीक आहे ते लागत नाही आहे, म्हणजे समजायचं की आपलं पीठ छान शिजलेलं आहे. किंवा तुम्ही एक पाण्याचा हात घेऊ शकता आणि जर चिकाचं छान गोळा होत असेल हातात तर समजायचं की आपलं पीठ छान शिजलेलं आहे. तर इथे मी आता चकलीचा साचा घेतलेला आहे आणि मी थोडंसं मोठा, मोठा जो साचा असतो तेच घातलेला आहे, म्हणजे वाळल्यावर ते आणखीन बारीक होतील. तर अशा प्रकारे आपण त्याचे कुरळी घालून घेणार आहोत. तर तुम्ही हवं तसं तुम्हाला लहान मोठे कुरळी घालू शकता, पण शक्यतो थोडंसं मधल्या साईडला जास्त घालायचं नाही, नाहीतर ते वाळ-, वाळणार नाहीत आणि नंतर खराब होतील. तर इथे मी सर्व कुरड्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता हे कुरडी आपण तीन दिवसासाठी उन्हात वाळून घेणार आहोत. तर कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडने आपल्याला हे वाळून घ्यायचे आहेत. जेव्हा पूर्णपणे कडक उन्हात आपल्याला हे वाळवतील तेव्हाच ते व्यवस्थित छान फुलतील. तर तीन दिवस मी इथे वाळून घेतलेले आहेत आणि आता तर मी तुम्हाला तळून दाखवतीये. तर हे बघा, तेल छान गरम झाले की आपण त्यात कुरडी घालणार आहोत आणि तुम्ही बघू शकता कुरडी अगदी छान दुप्पट फुललेला आहे, मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि खायलाही तितकेच चविष्ट झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.